नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मसूर डाळ भात खिचडी कशी बनवायची ते बघतोय. खूप साधी सोपी receipe आहे, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल अशी ही मसूर डाळ भात खिचडी आज आपण बघूया.
नमस्कार, मी Bhagyashree, Bhagyas lifestyle and vlog या माझ्या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. खूप वेळा खूपदा मी व्हिडिओ बनवलेले आहेत, पण व्हिडिओ असे बनवलेत की ज्यामध्ये माझं फेस दिसत नव्हतं. आज मी माझं जो मी व्हिडिओ बनवते कुकिंगचे असू दे किंवा कुकिंगचा जो मी व्हिडिओ बनवते तो कसा बनवते ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे.
तर आपण मसूर डाळ खिचडी भात करतोय, त्यासाठी काय काय साहित्य घेतलं ते बघू. सर्वात आधी घेतले आहे ते म्हणजे मसूर डाळ. मी इथं 2 जणांसाठी भात करते खिचडी भात. तुम्ही मसूर डाळीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी इथं अर्धी वाटी मसूर डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली. त्याच्यानंतर घेतले आहे ते म्हणजे 1 वाटी तांदूळ. हा इंद्रायणी तांदूळ आहे आणि जो खिचडी भात होणार आहे थोडासा गिजगा होणार आहे. त्यानंतर इथं फोडणीसाठी तेल घेतलं आहे. त्यानंतर खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत किंवा काप म्हणू शकतो, लसूण पाकळ्या घेतल्या आहेत एक 5-6. त्याच्यानंतर कोथिंबीर गार्निशसाठी घेतलेली आहे, कांदा एक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो मीडियम आकारात चिरून घेतलेला आहे एक. त्याच्यानंतर कढीपत्ता आणि शेंगदाणे घालणार आहेत. शेंगदाणे भिजत ठेवू शकता किंवा डिरेक्टली तुम्ही भातामध्ये पण करू शकता. शेंगदाणे घातल्यामुळे भाताला चव खूप छान येते आणि भात जेव्हा आपण खातो तेव्हा दाताखाली आल्यावर खूप छान वाटतं. आणि पाणी घेतलेलं आहे. तर सर्वात आधी काय करायचं आहे, तांदूळ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर मसूर डाळ आपल्याला धुवून घ्यायची आणि आलं लसूण पेस्ट करायचं आहे. बघा गॅस पेटवून घेतला आहे, गॅसवर ठेवलेला आहे कुकर. कुकर चांगला गरम झाला की आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे तेल. कुकर चांगला गरम झाला आहे. आता आपण काय करूया, तेल घालू. इथं तेल मी 1.5 पळी घेतलेलं आहे किंवा त्याच्यापेक्षाही तुम्ही थोडंसं प्रमाण कमी घालू शकता. आणि खिचडी भात अजून पौष्टिक होण्यासाठी किंवा लहान मुलांना अजून पौष्टिक करायचा असेल खिचडी भात तर काय करायचं, त्याच्या तेलाऐवजी तुपाचा वापर करायचा. बघा फोडणीसाठी जिरं घातलं आहे, थोडंसं आपल्याला मोहरी पण घालायची आहे. मोहरी चांगली तडतडली की आपल्याला घालायचा आहे तो म्हणजे कढीपत्ता. कढीपत्ता काय होतं, कढीपत्तामुळे खिचडी भाताला चव पण खूप छान येते आणि आपण इथं कुठलेही झणझणीत अशी मसाल्याचा वापर करत नाही. त्या बघा म्हणून त्यानंतर घेतलेलं आहे ते म्हणजे कांदा. कांदा एक मीडियम आकारावरती चिरला होता, मीडियम आकारामध्ये एकच कांदा घेतलेला आहे. तो चांगला गुलाबीसर परतून घ्यायचा आहे. कांदाच परतत असतानाच आपल्याला घालायचा आहे शेंगदाणे. बघा शेंगदाणे भिजत घातलेले नाही आहेत, मी डिरेक्टली कच्चे शेंगदाणे त्यामध्ये घातले आहेत. त्यातच दाणे परतून घ्यायचे आहेत. शिट्टी मारल्यानंतर किंवा भात करताना ते आपोआप शेंगदाण्याचं जे शेंगदाणे आहेत ते शिजून निघतात. त्यानंतर घालायचं आहे ते म्हणजे टोमॅटो. अर्ध ते पाऊण टोमॅटो तुम्ही इथं घातलेला आहे. टोमॅटो चांगलं परतत आल्यानंतर काय करायचं आहे बघा, दुसरा गॅस पेटवून घ्यायचा, त्याच्यामध्ये कोमट पाणी करायला ठेवायचं. भाताला नेहमी कोमट पाणी घाला किंवा पातळ भाजी रसाभाजी करतानाही कोमट पाणी घाला, त्यामुळे जे काही पदार्थ बनवतो त्याची चव बदलत नाही. बघा इथं व्यवस्थित आपले जिन्नस परतत आलेत. त्यानंतर आपण काय करूया, खोबरं आणि लसणाची ठोसर अशी मोठर असे पेस्ट करून घेऊ. ती जे दातामध्ये जेव्हा आपण भात खातो तेव्हा दाताखाली आल्यानंतर खूप छान लागते. आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची. मैत्रिणींनो, खिचडी भात करताना भरपूर कोथिंबीर घाला. कोथिंबीर घातल्यामुळे भाताला खूप छान वास येतो. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि कलरसाठी हळद घातलेली आहे आणि घरची हळद असल्यामुळे हळदीचं प्रमाण मी कमी ठेवले. आता सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर बघा तांदूळ एक 4 ते 5 वेळा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलाय. भिजत घालायची गरज नाही, इंद्रायणी राईस आहे, गिजगा भात होणार आणि हाच चविष्ट लागतो. त्यानंतर बघा मसूर डाळ पण मी 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि घरची मसूर डाळ आहे त्यामुळे बघा तुम्ही बघताल तर ती गावरान मसूर डाळ असल्यामुळे आकाराला छोटीशी आहे. त्यानंतर बघा इथे पाणी चांगलं उकळलं आहे, पाणी गरम झाल्यामुळे गॅस बंद करून घेतला आहे तो आणि मीडियम आचेवरती हे व्यवस्थित सगळे जिन्नस परतून घेतोय आपण. आता काय करायचं तर ते पाणी आपल्याला त्यामध्ये घालायचं. आता एक वाटी मी जवळजवळ तांदूळ घेतला होता आणि अर्धी वाटीपेक्षाही कमी मी मसूर डाळ घातलेली आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही फक्त मसूर डाळच नाही तर मूग डाळ घालू शकता, हरभरा डाळ घालू शकता, तूर डाळ घालू शकता. जितके जास्त तुम्ही डाळी घालणार तेवढा भात आपला पौष्टिक होतो. लहान मुलं सहसा डाळ खायला नको म्हणतात, पण असं भात केला, खिचडी भात केल्या नंतर लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना तोंडाला चव येते आणि आजारपणात हा भात अप्रतिम असा ऑप्शन आहे. बघा चांगलं भाताला अशी उकळी फुटलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर कुकर लावून घ्यायचं आहे, झाकण लावायचं आहे आणि एक 3 शिट्ट्या मीडियम आचेवरती आणि 2 मिनटं मीडियम आचेवरती गॅस ठेवून नंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि आपला भात रेडी होतो. बघा इथं कुकरच्या शिट्ट्या झाल्यात, कुकरची हवा गेलेली आहे. एक 10 मिनिटात आपला राईस रेडी होतो. परफेक्ट व्यवस्थित दाणे शिजलेले आहेत आणि बघा जे शेंगदाणे होते ते पण चांगले शिजून निघालेत. त्यानंतर जी डाळ, मसूर डाळ आणि भात घातला होता तो पण व्यवस्थित झालेला आहे आणि भाताला इतकी सुंदर चव येते ना, खूप छान. आणि याचा स्मेल पण घरभर पसरलेला असतो. इथं आपण सर्व केलं आहे. येस, मी आता गरमागरम माझ्या छोट्याशा बच्चूला खायला देणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर मैत्रिणींनो लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आत्तापर्यंत चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.